महाराष्ट्राच्या विधानभवनात तेरा डिसेंबर रोजी सोलापूर शहराचा आवाज पुन्हा एकदा ठामपणे मांडत दमदार आमदार देवेंद्र कोठे यांनी आपल्या कार्यशैलीची छाप पाडली आहे. अंतिम आठवडा प्रस्तावावेळी I T park, चाळींच्या बीटूचा प्रश्न, रिंग रोड, उड्डाणपूल, विमानसेवा, अभियांत्रिकी महाविद्यालय अशा सोलापूरच्या विकासाशी निगडीत महत्त्वाच्या विषयांवर त्यांनी आक्रमक आणि प्रभावी भूमिका घेतली. विशेष म्हणजे आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रयत्नांना पालकमंत्री जयकुमार गोरे तसेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे भक्कम पाठबळ लाभत असल्याने सोलापूरच्या दीर्घकालीन पाणी प्रश्नांवर आज मोठा निर्णय झाला. समतोल पाणी पुरवठा योजनेसाठी तब्बल आठशे ब्याण्णव कोटी रुपयांची निविदा आजच प्रसिद्ध झाली असून सोलापूरकरांसाठी हा ऐतिहासिक टप्पा मानला जात आहे. सोलापूर शहर अनेक वर्षांपासून विकासाच्या अनुशेषाला सामोरे जात होते. मात्र आमदार देवेंद्र कोठे यांनी अवघ्या पहिल्याच टर्ममध्ये शहराच्या सर्वांगीण विकासासाठी घेतलेली कास पाहता हा अनुशेष आता निश्चितपणे भरून निघेल अशी सोलापूरकरांमध्ये पक्की खात्री निर्माण झाली आहे. राष्ट्रीय पातळीवर प्रभावशाली ठरत असलेले आमदार देवेंद्र कोठे हे केवळ प्रश्न मांडणारे लोकप्रतिनिधी नसून ते निर्णय आणि निधी मिळवून देणारे आमदार म्हणून ओळख निर्माण करत आहेत. I T पार्कसारख्या रोजगार निर्मितीच्या प्रकल्पांपासून ते पायाभूत सुविधांपर्यंत प्रत्येक मुद्द्यांवर त्यांचा अभ्यासपूर्ण आणि ठाम पाठपुरावा सोलापूरच्या भविष्यासाठी आशादायी ठरत आहे. पहिल्याच आमदारकीच्या कार्यकाळात इतके भरीव काम शक्य असेल तर भविष्यात सोलापूरचा विकास किती उज्ज्वल होईल अशी भावना आज नागरिक खुलेपणे व्यक्त करत आहेत. एकूणच विधानभवनात सोलापूरचा आवाज बुलंद करणारे आमदार देवेंद्र कोठे हे शहराच्या विकासाचे खरे शिल्पकार ठरत असून त्यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर निश्चितच विकासाच्या नव्या उंचीवर जाणार अशी विश्वासार्ह अपेक्षा सोलापूरकरांमध्ये निर्माण झाली आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्ताव व दोनशे त्र्याण्णववर विरोधी पक्षाने मांडलेला मुद्दा खंडन करण्यासाठी बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल प्रथमतः आपले आभार मानतो. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्याचे इन्फ्रामॅन असलेले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात हे महासरकार शिक्षण, रोजगार, महिला, शेती, उद्योग सर्वच विषयामध्ये अत्यंत प्रभावी व दमदार अशी कामगिरी करत आहे. विशेषतः राज्यातील युवकांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी हे सरकार प्रभावीपणे काम करत असताना मी ह्या सर्व मुख्यमंत्री व मंत्री महोदयांचं सर्वांचं अभिनंदन करतो. रा महाराष्ट्र राज्य प्रगतीपथावरती होत असताना माझ्या सोलापूर शहराला देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून भरपूर अशा सुविधा व मागण्या पूर्ण होत आहेत. विशेषतः अनेक वर्षापासून रखडलेले सोलापूरच्या विमानसेवेचा प्रश्न देखील मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून पूर्ण झालेला आहे. सोलापूरच्या गो गोव्याची विमानसेवा देखील सुरू झालेली आहे. अगदी जून जुलैच्या ऑफ पिरियडमध्ये सुद्धा भरभरून असा प्रतिसाद गोव्याच्या विमानसेवेला मिळाला. सोलापूरकरांची जी अपेक्षा होती की मुंबईला विमानसेवा सुरू झाली पाहिजे, ती सेवा मागच्या तीन महिन्यापूर्वी मिळालेली आहे. त्यालाही सोलापूरकर अतिशय चांगल्या प्रमाणात प्रतिसाद देत आहेत. विमानसेवेमुळं सोलापूर हे जगाच्या नकाशावर आल्यामुळं आज सोलापूरचा विकास खऱ्या अर्थाने होण्याला सुरुवात झालेली आहे. अनेक वर्ष सोलापुरातील तरुण जी स्वप्न पाहत होती ती म्हणजे सोलापूरला I T park व्हावं. त्याचं कारण सुद्धा अध्यक्ष महोदय, जवळपास तीन लाखाहून अधिक सोलापूरचे तरुण हे पुणे असतील, हैदराबाद असतील, बेंगलोर असतील या ठिकाणच्या I T कंपनीमध्ये काम करतात. विशेषतः I T कंपनीच्या मोठ्या कंप पदावरती काम करतात. हीच बाब माननीय मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी सोलापूर शहराला I T park देण्याची घोषणा केली होती आणि कालच्याच दोन दिवसापूर्वी राज्याच्या एच पी सीनी सोलापूरच्या I T पार्कला मंजुरी दिलेली आहे. यातनं मी महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो की अनेक वर्ष जो सोलापूरच्या विकासाचा बॅकलॉग रखडला होता तो कुठेतरी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून पूर्ण होतोय. या I T पार्कच्या माध्यमातून मला सांगावं असं वाटतं की आज पुण्या मुंबईसारख्या शहरात जिथं एखादा फ्लॅट घेण्यासाठी आपल्याला पन्नास ते साठ लाख रुपये किंवा कोटी रुपये भरावे लागतात, त्या सोलापूर शहरात आज महापालिका क्षेत्र असेल किंवा शहरापासून जवळ एकरभर जरशी जमीन एखाद्या कोटी रुपयामध्ये मिळती. यातनं आपल्याला लक्षात येईल की सोलापुरात आता I T उद्योग असेल किंवा विविध उद्योगासाठी एक चांगली संधी सोलापूरला उपलब्ध झालेली आहे. मी आजच्या या प्रस्तावाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की सोलापुरात हे कामगारांचं शहर आहे. ब्रिटिशकालीन मिल सुरू झाल्यानंतरनं ब्रिटिश काळात या ठिकाणी अनेक कामगारांच्या चाळी वसलेल्या आहेत. विशेषतः चौदा चाळी ह्या मोठ्या आहेत. त्या शंभर दीडशे वर्षापूर्वी त्या ठिकाणी कामगार राहतात. दहा हजारहून अधिक कामगार राहत आहेत. आज ह्या चाळी दुमजली आहेत. शंभर वर्ष या चाळींना पूर्ण झालेलं आहे. या चाळींचा पुनर्विकास होणं गरजेचं आहे. ह्या चाळी आज एकदम शहराच्या मोक्याच्या जागेवरती आहेत. एकही नया रुपयाची अपेक्षा आम्हाला सरकारकडनं नाही आहे, परंतु आमची जी अडचण आहे ती या सगळ्या चाळीच्या जमिनीवरती चुकीच्या पद्धतीने बीटू लागलेला आहे. मी स्वतः मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना आणि बावनकुळे साहेबांना याबाबतची वस्तुस्थिती समजून सांगितलेली आहे आणि बावनकुळे साहेबांनी सांगितलं की नजूलच्या धर्तीवरती किंवा सिंधी समाजाला ज्याप्रमाणे दोन टक्के आकारून हे बीटूची सवलत का माफ करण्यात आलेली आहे, परंतु माझी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की ह्या कामगारांच्या घरांचा प्रश्न असल्यामुळं आणि सरकारला कुठल्याही प्रकारची पुनर्विकासासाठी पैसे द्यायची आवश्यकता नसल्यामुळं बी टू पूर्णपणे माफ होण्यासाठी ह्या सरकारने सकारात्मक प्रयत्न करावा, मी अशी आपल्या माध्यमातून विनंती करतो. त्याचबरोबर सोलापूर शहराला जे दोन उड्डाणपूल मागच्या दहा वर्षापूर्वी मंजूर झाले. स्वतः गडकरी साहेबांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन सुद्धा झालं, परंतु आज खेदाने या ठिकाणी नमूद करावं लागतं, आज दहा वर्ष उलटले तरी या उड्डाण पुलाचं काम सुरू होत नाहीये. त्याचं कारण म्हणजे अनेक जमिनी अद्यापपर्यंत ज्या केंद्र सरकारच्या आहेत त्या ताब्यात आलेली नाहीत. तर माझी आपल्याला या माध्यमातून विनंती आहे की या नऊ किलोमीटरची जे उड्डाण पूल आहे तो जवळपास सात किलोमीटर हा माझ्या शहर मध्य मतदारसंघातनं येतो. तर जी काही प्रशासकीय जागा विशेषतः केंद्र सरकारची आहे ही जागा लवकर ताब्यात घेण्यासाठी सरकारने प्रयत्न करून उड्डाण पुलाचं काम प्रत्यक्ष सुरुवात व्हावी अशी अपेक्षा मी आपल्या माध्यमातून करतो. सोलापूर शहराला जे अभियांत्रिकी महाविद्यालय एकोणीसशे सहासष्ट साली मंजूर झालं होतं, परंतु त्यावेळी सोलापूरचं अभियांत्रिकी महाविद्यालय अन्य शहरात पळवण्यात आलं. अनेक वर्ष सोलापूरकर त्या अभियांत्रिकी महाविद्यालयाची वाट पाहतायत, परंतु त्यात यश आलं नाही. परंतु तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील हे उच्चतंत्री शिक्षण मंत्री असताना त्यांनी अभियांत्रिकी महाविद्यालयाची घोषणा देखील केलेली आहे, ते मंजूर देखील झालेलं आहे. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे याचा पाठपुरावा करतोय की जे सोलापूरचं तंत्रनिकेतन आहे त्याची जवळपास चौतीस एकर जागा आहे, सर्व प्रश-, प्रशस्त अशी इमारत आहे आणि स्टाफ सुद्धा उपलब्ध आहे. तर येणाऱ्या सव्वीस सत्तावीस या शैक्षणिक वर्षात त्या अभियांत्रिकी विद्यालयाला सुरुवात व्हावी अशी अपेक्षा मी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो. विशेषतः सोलापूर शहराचा जो डीपी रोडचा प्रश्न आहे की क वर्ग आणि ड वर्ग महापालिका असलेल्या शहरातल्या डीपी रोडला बजेट नसल्यामुळं विकास कामं पूर्ण करण्यासाठी अडचण येतात. तर महाराष्ट्र शासनाने एक डीपी रोडसाठी विशेष अशी योजना आणावी जेणेकरून बारा मीटरपेक्षा जास्त रस्त्यांचा त्यात समाविष्ट करून हे रस्ते विकास होणं गरजेचे आहेत. जर डीपी रस्ते मंजूर झाले तर मला वाटतं सर संपवतो, डीपी रस्ते जर मंजूर झाले तर शहराचा विकास मोठ्या प्रमाणात होऊन त्यातनं महापालिकेला देखील उत्पन्न उपलब्ध होणार आहे.
रमेश बोरनारे, रमेश बोरनारे.
अध्यक्ष महोदय, सोलापूर शहराला शंभर ई इलेक्ट्रिकल बसेस देखील मंजूर झालेले आहेत. आज त्या इलेक्ट्रिकल चार्जिंग स्टेशनचं काम पूर्ण होत आलेलं आहे. तर महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की आपण हे बस सोलापूर शहराला प्राधान्यक्रमाने उपलब्ध करून द्यावेत.
त्यांचं नाव काय शिवसेनेचे?
आज सभागृहात या ठिकाणी मंत्री नितेश राणे साहेब उपस्थित असल्यामुळे एक मुद्दा अध्यक्ष महोदय मी आवर्जून या ठिकाणी मांडतो की गोरक्षणासाठी सरकार अतिशय चांगल्या पद्धतीने मदत करताय.
श्री बाबूराव कोटळीकर.
वारंवार जे लोक गो तस्करी करतात त्यांच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यासाठी हे शासनाने यापूर्वीच निर्णय घेतलेला आहे.
नाही नाही कोटळीकर,
परंतु सोलापूर शहर हे सीमावर्ती भाग असल्यामुळे या ठिकाणी अजून सुद्धा गो तस्करी मोठ्या प्रमाणावरती सुरू असती.
श्री बाबूराव कोटळीकर.
तर ज्या ठिकाणी जे वाहनं एकपेक्षा अधिक वेळा गोतस्करीमध्ये आढळून येतील अशा वाहनांवरती स्क्रॅप करण्याची तरतूद ह्या सरकारने करावी अशी मागणी मी आपल्या माध्यमातून करतो.
रमेश बोरनारे नाही आहे का? बरं, मग याच्यामध्ये
विशेषतः राणे साहेबांनी यात लक्ष घालावे मी अशी विनंती करतो. माझ्या Akkalkot road M I D सीला मागच्या पंधरा वीस वर्षापासून कुठल्याही प्रकारच्या सुखसुविधा किंवा रस्ते यापूर्वीच्या आमदारांनी दिल्या नव्हत्या, परंतु जवळपास छप्पन कोटी रुपयाच्या रस्त्यांना मंजुरी मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे.
शिवसेनेचे दुसरे श्री बाबूराव कोहळीकर,
यासाठी मी मुख्यमंत्री महोदयांचा आभार मानतो.
बाबूराव कोहळीकर.
व दोनशे त्र्याण्णव या शेतीच्या विषयावर बोलताना मला विशेषतः पालकमंत्र्यांचं मनापासून एक
बाबूराव कोहळीकर. अध्यक्ष महोदय,
मिनिट प्रसंगी हेलिकॉप्टर बोलवून त्यांना पुनर्वसन करण्याचं, त्यांना हलवण्याचं काम या सरकारने केलं. ऐन दिवाळीच्या तोंडावरती जे भरभरून अशी म-, मदत शेतकर शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून मिळाली, विशेषतः पूर्ण दिवाळीचा फराळ असेल, महिनाभराचं धान्य असेल, आणि सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांनी तर महिलांना साडी चोळीचा सन्मान केला, पण पुरुषांना पूर्ण पोषक असं लोकांना आपलंसं वाटणार आहे प्रभावी सरकार यांनी काम केलेलं आहे.
हे कोण बोलतायत खाली?
या, या पद अनेक जे विषय या ठिकाणी मी आज मांडलेले आहेत ते येणाऱ्या काळात सरकारच्या माध्यमातून पूर्ण होईल अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. आपण मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद.